डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोडवरील नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये नुकताच विद्यार्थ्यांचा आनंद बाजार संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वस्तूंचे स्टॉल्स लावत आपलं व्यावहारिक कौशल्य सादर केलंय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शालेय अभ्यासक्रमाबरोबरच आमच्या विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, संभाषण आणि विक्री कौशल्य, स्वकमाईची किंमत, श्रमाचं महत्त्व आत्मसात व्हावं या उद्देशानं आनंद बाजार उपक्रम स्तुत्य असल्याचे प्रतिपादन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी केलंय. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या राहुरी फॅक्टरी येथील ताहराबाद रोडवरील नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये पार पडलेल्या या आनंद बाजाराचं उद्घाटन माजी खासदार प्रसाद तनपुरे यांच्या हस्ते पार पडलंय. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे, माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पगारे, ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी, बाळासाहेब कदम, भास्कर कोळसे, शरद वाळके, डॉक्टर गणेश बोरुडे, दीपक गांधी, गोपाल शिंदे, बाळासाहेब भालेराव, सुनील विश्वासराव, शरीफ शेख तसेच साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे, दीपाली लोढा, भारती चोरडिया आदींसह मान्यवर उपस्थित होते. या आनंद बाजारामध्ये विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळं, खाद्यपदार्थ, कडधान्य आदींचे विक्रीचे स्टॉल थाटले होते. विद्यार्थ्यांची विक्रीसाठी या ठिकाणी मोठी चढाओढ देखील लागली होती. आनंद बाजार यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका सुरेखा साळे, बाळासाहेब आघाव, मकरंद गोलांडे, प्रदीप तनपुरे, भारत पवार, कविता जेजूरकर, नम्रता निमसे, प्रीती संसारे, श्री दिघे, सौ कवाने, सौ घुगरकर, श्री शेटे, पाटीलबा तनपुरे, श्रीमती तांबे, राहुल शिंदे आदी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.